PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तनमन मंगळसूत्र बनवणार आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत मोठे, त्यानंतर काळे मणी बारीक, मीडियम काळे मणी, स्क्रू मंगळसूत्राच्या वाट्या आणि सोनेरी कलरचे मणी घेतलेले आहे ती. आता हे पण मी दोन पदरी बनवणार आहे. तर मला कमेंट आली होती एका ताईची की अजून व्हिडिओ आहेत का असे, तर मी खूप डबल लाईनीचे व्हिडिओ टाकलेले आहे ती. तर मी रोजसुद्धा आता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये छान छान पद्धतीने असे डबल लाईनचे व्हिडिओ बनवते. तर आजसुद्धा तसंच मी बनवलं आहे. तर डबल पदर घेतलेले आहे, टेपपट्टी लावून घेतलेले आहे. तर इथे मी बंद पदर आहेत ना तिथे सुया पण बांधून घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. कुठलाही पार्ट एक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा मागच्या साईडला आपल्याला थोडेसे काळे मणी टाकून घ्यायची आहे ती. हे बघा ह्या साईडला सुद्धा आपल्याला मणी टाकून घ्यायची आहे ती. तर हे बघा इथे मी एक्स्ट्रा ओवले होते. आता बरोबर ह्या साईडला असे लावून बघायचे आणि मग उरलेले मणी काढून घ्यायचे आहे ती, म्हणजे पटकन आपला टाईमही वेस्ट होत नाही आणि पटकन ओवले जातात. आता दोन्ही सुया एकत्र पकडून आपल्याला मोठा मणी टाकायचा आहे काळा, त्याच्यानंतर सोनेरी कलरचा काळा, सोनेरी आणि नंतर मोठा मणी टाकायचा आहे गोल्डन. ह्या साईडनी पण सोनेरी, काळा, सोनेरी आणि काळा. हे बघा काळे मणी मी दोन टाकलेले आहे ते आणि सोनेरी सुद्धा दोन टाकलेले आहे ते. अशा पद्धतीने आपल्याला मणी टाकायचे. त्यानंतर परत दोन्ही पदर अलग करायचे. एका साईडला इथे मी 20-20 मणी टाकलेले आहे ते. हे बघा दोन्ही साईडला हे 20 आणि हे 20 असे सारखेच मणी टाकायचे आहेत. त्यानंतर परत एक मोठा दोन्ही सुया एकत्र पकडून सोनेरी, काळा मोठा मणी, सोनेरी, नंतर गोल्डन मणी ववायचा आहे मध्ये मोठा आणि साईडनी सोनेरी, काळा, सोनेरी आणि काळा अशा पद्धतीने आपल्याला टाकत जायचे आहेत मणी. तर परत इथे 20-20 काळे मणी, हे छोटे छोट्या साईजचे काळे मणी टाकलेले आहेत मी मध्ये. तुम्हाला जर अजून लांब हवे असतील, म्हणजे हे अंतर अजून जास्त हवं असेल काळे मण्यांचं तर जास्त घ्यायचं आहे. तर मी इथे कमीच घेतलेलं आहे आणि थोडं जवळजवळ आहे, तर म्हणजे हे बघा छान दिसतं.
परत आपल्याला 2 काळे, सोनेरी 2 आणि गोल्डन एक मोठा अशा पद्धतीने मणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर 20 छोटे काळे मणी टाकायचे आहे ती. त्यानंतर परत एक गोल्डन मणी आणि सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत. 20 काळे मणी. आता हे बघा, इथे मी वाटी ववणार आहे. तर पहिलं आपल्याला हे काळे मणी आणि सोनेरी कलरचे मणी 2 2 आणि गोल्डन मणी असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मोठा मणी, वाटी, मोठा मणी, त्यानंतर मोठा गोल्डन मणी टाकलेला, सॉरी काळा मणी घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये क्रिस्टल मणी आणि साईडने परत एक काळा मणी टाकलेला आहे. आणि त्यानंतर परत मोठा गोल्डन मणी मंगळसूत्र. आता इथे मंगळसूत्राच्या वाट्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायच्या आहे ती. माझ्याकडे हे भरपूर आहे त्याच्यामुळं मी हेच वापरते. खाली डिझाईन तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने बघायला भेटतील. आणि परत काळा सोनेरी, काळा सोनेरी आणि गोल्डन अशा पद्धतीने हे बघा दोन्ही साईडला आपण वळून घेतलेले आहेत. तर परत इथे 20-20 मणी टाकून घ्यायचे आहे ते. आता ह्या ज्या डिझाईन आहेत ना ते मी स्वतः तयार करते. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीची डिझाईन आवडेल ते आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. खूप साऱ्या मी डबल लाईनीचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईन ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ह्या व्हिडिओ अशा प्रत्येक बघू शकता. जेव्हा जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल ना तेव्हा तेव्हा चॅनलमध्ये जाऊन तुम्ही असे व्हिडिओ बघू शकता, कारण खूप सुंदर सुंदर आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही बघाल तेव्हाच तुम्हाला त्या आवडायला पण लागतील आणि टाईम पण भेटेल. जेव्हा म्हणजे काम वगैरे आवरून झालं असेल, जेव्हा टाईम असेल तेव्हा तुम्ही ते बघू शकता. तर हे बघा, आता इथे मी हे मागच्या साईडला जे मणी ओवले होते ना ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता इथे स्क्रूचा दुसरा जो पार्ट होता ना तो टाकून घ्यायचा आहे. आणि जी टेपपट्टी आपण चिपकवतो ना ती सुद्धा काढून घ्यायची आणि एकदम हे जे आपले धागा जो आहे ना तो व्यवस्थित खेचून घ्यायचा दोन्ही पदर. आणि आता उरलेला जो धागा आहे ना तो कापून घ्यायचा आहे थोडासा सुयांच्या भागाचा, आणि थोडासा ठेवायचा आपल्याला गाठ बांधायला पुरतं. आता हे बघा, इथे व्यवस्थित असं फिट्ट असा दोन्ही पदर वाढायचे आहे ते आणि मग गाठ बांधायची आहे.
नखाने एकदम आत असं ढकलायचे. हे बघा, नख इथे मी लावून ठेवते आणि अशी ढकलते, ते बरोबर आतमध्ये जाते. त्याच्यामुळे काय होतं, हे जेवढा स्क्रू असतो ना तेवढा धागा आतमध्ये असतो, मग ते परत सैल पडतं तेवढं. तर तेवढा जो धागा असतो ना तेवढा सैल पडला तरीसुद्धा चालतं. म्हणजे मंगळसूत्र मणी इकडे तिकडे हलले ना तर ते व्यवस्थित दिसतात. अगदीच घट्ट नाही करायचं, मग ते एकावर एक असं चढल्यासारखे मणी होतात आणि ते व्यवस्थित वाटत नाही, एकदम असे मणी वाकडे तिकडे दिसतात. आता इथे होल मोठा असल्यामुळे मी जरा जास्तीच्याच मारून घेते. हे बघा, मागचा जो असतो ना हे बघा थोडंसं मोठं आहे, त्याच्यामुळे जास्त मारलेले आहेत मी, जेणेकरून ही गाठ त्याच्यातून हे जो स्क्रू आहे ना तो बाहेर निघून येऊ नाही शकत असं. आणि आता परत उरलेला धागा कापून आणि चिपकवून घ्यायचा आहे. तर थोडंसं अंतर ठेवूनच कापायचं आहे. खूप सुंदर पद्धतीने तनमन मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा अशी डिझाईन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.